शहादा तालुक्यात वैजाली येथे शिवसेनेचा भव्य कार्यकर्ता मेळावा. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वात असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहादा तालुक्यातील वैजाली येथे शिवसेनेचा भव्य कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याला शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जिल्हा प्रमुख राम रघुवंशी, गणेश पराडके तसेच तालुका आणि जिल्हा पातळीवरील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यादरम्यान असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करून पक्षाची ताकद अधिक बळकट केली. आमदार रघुवंशी यांनी आपल्या भाषणात सांगितले की शिवसेना हा सामान्य माणसाचा पक्ष असून कार्यकर्ताच या पक्षाची खरी ताकद आहे. आगामी निवडणुकांमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांच्या जोरावर विजयी पताका फडकवेल, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या कार्यकर्ता मेळाव्याला स्थानिक नागरिक, युवक, महिला आणि नवीन प्रवेश केलेले कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे परिसरात उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
होतं की मी भाजप आणि शिवसेनेच्या महायुतीतून निवडणूक लढेल, पण आदरणीय विजयकुमार गावित साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही शिवसेनेला कधी बरोबर घेणार नाही आणि म्हणून आमचा बी संकल्प आहे की नंदुरबार विधानसभा मतदारसंघाच्या सर्व जिल्हा परिषद जागेवरती धनुष्यबाणचेच उमेदवार उभे करायचे. नंदुरबार जिल्हा हा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. मला वाटतं ओबीसी आहे, पुढारी आहे आणि आहे अशा मतदारसंघामध्ये आणि हे पाडळदा आणि मामाचा मोहिदा या दोन मतदारसंघामध्ये सुद्धा बहुतांश गावं ही नंदुरबार विधानसभेची आहेत. होते काही लोकांनी आमच्याकडे अर्ज केले. अजून निवडणुकीची सुरुवात, कारण पहिले निवडणूक कुठली होईल हे समजून नाही राहिलं. पहिले निवडणूक होईल जिल्हा परिषदेची किंवा नगरपालिकेची, आणि जर नगरपालिकेची निवडणूक पहिले झाली तर मला वाटतं जिल्हा परिषदची निवडणूक 25 दिवस अजून उशिरा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर होईल. आज नगरपालिकेच्या निवडणुका पहिले होतील. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमची तयारी आहे सर्व नगरपालिका लढायची, पण जो आम्हाला सन्मानाने आमच्या बरोबर राहील किंवा आम्हाला बरोबर घेईल त्याच्याबरोबर युती करण्याचा मानस आपला आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा शिवसेनेचाच पॅनल पूर्ण उभं राहणार आहे आणि या दृष्टिकोनातून ती तयारी करण्याची एक छोटीशी मीटिंग सगळ्या माझ्या एकदम तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी किंवा मित्रांनी ही मीटिंग अरेंज केली. ती घ्यायची कुठे हेवी आहे, कारण आता सीझन असा आहे की 12 महिने पाऊस पडतोय, काही समजतच नाही काय होईल. कारण मी काल मुंबईहून निघालो होतो, थेट रस्त्यामध्ये पाऊस होता.
असा आपण कधीच बघितलं नाही की असे 12ही महिने पाऊस पडतो. आजही थंडीचे दिवस खरं म्हणजे निर्माण झाले पाहिजे होते, पण दुर्दैवानं अजूनही पाऊस पडतोय आणि अजूनही 3 दिवस दाखवलाय म्हणे पाऊस.
भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातल्या सर्वच त्यांच्या बंडखोर किंवा पक्ष सोडून गेलेल्या लोकांना परत घेतलं आणि त्या निर्णयाप्रमाणे नंदुरबारच्या सुद्धा माजी खासदार ज्यांनी बंडखोरी केली होती विधानसभेमध्ये त्यांनाही परत घेतलं. आता तो अंतर्गत भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे, पण आम्ही याच्यापूर्वी जाहीर केलेलं आहे की जिथं सन्मानाने भाजप आणि शिवसेनेची युती होईल तिथं आम्ही युती करायला तयार आहोत. बाकी ज्यांची मस्ती असेल त्यांची मस्ती सुद्धा जिरवायला आम्ही तयार आहोत. आमची दोघं गोष्टीला तयारी आहे. आम्ही ज्या मतदारसंघामध्ये युती होणार नाही त्या ठिकाणी आमचे स्वतंत्र उमेदवार धनुष्यबाणवर उभे करणार आहोत.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.